या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये सुरुवातीला नम्रता आणि ईश्वरी दोघी आता गप्पा मारत बसलेले असतात. तेव्हा आता नम्रता ईश्वरीला विचारते की ईश्वरी, अगं हे जे काही घडते त्याच्याबद्दल तुला आश्चर्य वाटत नाही आहे का? ईश्वरी म्हणते की अगं नमो, तू कोणत्या गोष्टींबद्दल बोलतीयस? तेव्हा ही नमो म्हणते की अगं ताई, हे सगळं काय घडतंय म्हणजे अर्णव सर येतात आणि तुला ऑर्डर देतात, मिठाईची ऑर्डर पूर्ण होते आणि मग त्यानंतर तुझं सगळ्यांसमोर ते अभिनंदन करतात, स्वागत होतं आणि मग तुला ट्रॉफी दिली जाते, तुला त्याच्या बदल्यात मिठाईची रक्कम दिली जाते. हे किती आश्चर्यचकित आहे ना गं? म्हणजे बघ ना, अर्णव सर तुझ्यासाठी किती काही करतायत, तुला हे वेगळं नाही वाटत का गं ताई? तेव्हा ईश्वरी म्हणते की काही काय बोलतेस तू, अगं ते माझे बॉस आहेत, मी त्यांच्या इथे एम्प्लॉय म्हणून काम केले आणि म्हणूनच ते हे सगळं करत असतील. तेव्हा नम्रता म्हणते की ताई, तुला तर फक्त असंच वाटतंय, मला तर काहीतरी वेगळं वाटतंय. कारण बघ ना, अर्णव सर तुझ्यामध्ये खूपच इन्व्हॉल्व होतात ना, त्यांनी तुला ही ट्रॉफी कशी काय दिली सांग बरं? तिथे तर लावण्या पण होती ना, मग त्यांना असं नाही वाटलं की ही ट्रॉफी लावण्यासाठी द्यावी? ती तर त्यांच्या इथे जॉब करते, पण तुला तर अर्णव सरांनी जॉबवरून काढून टाकलं, तरीसुद्धा मग ही ट्रॉफी तुलाच का दिली? तेव्हा नम्रता म्हणते, नाही सॉरी, ईश्वरी म्हणते की अगं नमो, तुला माहिती आहे ना, हे चॅलेंज होतं, त्यांनी मला फक्त चॅलेंज केलं होतं की तू ही ऑर्डर पूर्ण केली तर तुला मी त्याच्या बदल्यात ही ट्रॉफी देईल, मग याच्यात नवल वाटण्यासारखं काय आहे? तेव्हा आता नमो म्हणते की हे बघ ताई, मला ना काहीतरी वेगळंच वाटतं, मला असं वाटतं की अर्णव सरांना तू आवडायला लागली आहेस आणि त्यामुळे ते तुझ्याकडे जास्तच ओढले जात आहेत. त्यावर ईश्वरी म्हणते की काही काय बोलतेस नमो तू, अगं माझे बॉस आहेत ते आणि त्यांचे जो क्रायटेरिया आहे तो कुठे आणि आपली लेवल कुठे, आपण तर साध्या घरातील साधारण लोकं आणि ते बॉस म्हणजे एकदमच बिझनेसमॅन, मोठा राजबिंडा आणि तो माझ्यावर का मरेल? तेव्हा असं काही नाही आहे नम्रता, उगाच विनाकारण असं काहीतरी म्हणू नकोस. इकडे आता अर्णव घरी असतो आणि असं त्याला वेगळाच फील होत असतो. तो आरशासमोर उभा राहतो तर त्याच्यासारखी सेम प्रतिकृती त्याला आरशातून बोलत असते की काय रे अर्णव, आजकाल तू खूपच असा गुंतत चाललेला आहे, तू आजकाल इतका खुश का असतोस, तुझा मूड बदलत चाललाय, याचं कारण ती ईश्वरी आहे का? त्यावर आता हा अर्णव म्हणत असतो त्याच्याच प्रतिकृतीला की हो, हे ईश्वरीमुळेच होतंय, मला ना ती आजकाल खूप तिच्यामध्ये तिला पाहिल्यापासून काहीतरी वेगळंच फील व्हायला लागलं आहे. म्हणजे अगोदर मला असं वाटायचं की ही खूप बडबड करते, तिच्या नॉनस्टॉप बडबडीला मी अक्षरशः वैतागलो होतो, पण आता मला ना तिला पाहिलं तरी खूप असं मन भरून येतं. म्हणजे तिचं दिसणं राहू द्या, पण मला तिचं स्वभाव, तिचा तो शांत स्वभाव, मोकळं मन, मनात काही नसतं तिच्या, नॉनस्टॉप बडबड करत असते आणि मला ती जे काही चुकलं ते तोंडावर बोलते, पण तिचं मन किती साफ आहे याच्यावरून दिसून जातं. त्यामुळेच माझं कुठेतरी मन तिच्यामध्ये अडकत चाललं आहे, मी गुंतत चाललेलो आहे तिच्या त्या स्वभावामुळे. ती ऑफिसमध्ये जरी आली ना तरी मी एकटक तिला पाहायचो. आजकाल खरंच मी कुठेतरी हरवलो आहे असंच मला वाटायला लागले. तेव्हा त्याची प्रतिकृती सांगते की अरे मग तू जर ईश्वरीवर प्रेम करतोस मग तिला कबूल करणार नाही का हे प्रेम? जा आणि तिला प्रपोज कर, इतक्या असं तू किती दिवस मनात ठेवणार आहेस? त्यावर हा अर्णव इकडनं म्हणतो की हे बघ काय आहे ना, मी तिला प्रपोज पण केलं असतं, पण कसं आहे, मी तिला प्रपोज नाही करू शकत, कारण मी जेव्हा पण प्रपोज करतो आणि माझ्या आवडीच्या वस्तू निवडतो ना, तेव्हा त्या माझ्यापासून हिरावून घेतल्या जातात. मला सक्सेस नाही आहे की मला माझी प्रेमाची गोष्ट मिळेलच. आणि दुसरं म्हणजे जर मी ईश्वरीला प्रपोज केलं आणि तिच्या मनात जर माझ्याबद्दल काहीच भावना नसतील तर ती माझ्याशी बोलायचं बंद करेल आणि माझ्यापासून दूर जाईल. तर मला तिला दूर करायचं नाही आहे आणि म्हणूनच मी तोंड बंद ठेवणार आहे, पण माझ्या मनात कायम ईश्वरीच राहील, असं आता त्याच्या प्रतिकृतीला सांगत असतो. त्यानंतर ती प्रतिकृती अचानक गायब होते आणि मग अर्णव शुद्धीवर येतो आणि म्हणतो की अरे, इथे तर कोणीच नाही आहे, मग मी इतक्या वेळ कोणाशी बडबड करत होतो, मी एवढं सगळं कोणाला सांगत होतो? मग त्याला समजतं की हा कदाचित भास असावा, इथे तर कोणीच नाही आहे. तर आता दुसरीकडे आता ही ईश्वरी आणि नम्रता ह्या दोघी पुन्हा अर्णवबद्दल बोलायला लागतात की कशा प्रकारे अर्णवने ईश्वरीचा जीव वाचवला, तिला त्या गुंडांच्या तावडीतून सोडवलं, नंतर इथे प्रोग्राममध्ये सुद्धा ईश्वरीला सोबत घेऊन आला. म्हणजेच आता आणि नम्रताला ही गोष्ट पण माहिती असते की अर्णव सरांनी तिला एवढी रक्कम दिली आहे आणि त्याच्यातून जयाताचं कर्ज माफ होणार आहे हे आकाशकडून नम्रताला कळालेलं असतं. आणि म्हणूनच ती आता ईश्वरीलाच विचार करायला लावते की ईश्वरी, अगं ताई, तू विचार का करत नाही आहेस? मी जे म्हणते तेच खरं आहे, कारण अर्णव सर तुझ्यामध्ये गुंतत चाललेले आहे, त्याच्यामुळेच तर ते गुंडांच्या तावडीतून तुला वाचवायला आले ना. तुला वाचवल्यानंतर सुद्धा ते स्वतःच्या गाडीमधून तुला इथे घेऊन आले, याचा अर्थ काय समजायचा? अगं एखादा बॉस एखाद्या एम्प्लॉईसाठी एवढं नाही करत जेवढं की अर्णव सर तुझ्यासाठी करताय. मग आता असं बोलल्यावर आता ईश्वरी विचारात पडते आणि म्हणते की हे बघ, आपलं स्टेटस आणि त्यांचं स्टेटस खूप वेगळं आहे. मला नाही वाटत की अर्णव सरांच्या मनात मी असेल किंवा माझ्याबद्दल काही भावना येतील, पुढचं पण मी नाही सांगू शकत. तेव्हा आता नम्रता म्हणते मला तर हेच वाटते ताई, तू बघच. आता नम्रता ही तिच्या डोक्यात ते खूळ भरून देते आणि मग ईश्वरी त्याच त्याच विचारांमध्ये गुंतायला लागते. तर आता सुप्रिया आणि नम्रता दोघी बोलत असतात तेव्हा सुप्रिया म्हणतात की ईश्वरी, मला तुझं खूप कौतुक वाटतं गं, म्हणजे तू खूपच आता बिनधास्त वागायला लागली आहेस. त्यात तुला आता ही मिठाईची ऑर्डर घेऊन तर मला अजूनच तुझ्याबद्दल जाणीव व्हायला लागली की तू खूप मेहनती आहेस गं ईश्वरी. तुला हे आयुष्यात काहीच कमी पडू देऊ नको एवढंच मला वाटतं. मग आता जेव्हा आत्या पण येतात आणि त्याच वेळेला दरवाजा वाजतो आणि दरवाजा वाजल्याबरोबर गुंड आतमध्ये येतात. आता हे ते गुंडच असतात, लावण्य आणि वल्लरीने केलेला प्लॅन असतो. पण आता त्या प्लॅनमध्ये ते असं सांगतात की आम्ही पतपेढीमधून आलो आहे आणि जयश्री, तुम्हाला आता घराची जप्ती करण्यासाठी आम्ही आलो आहोत, कारण तुम्ही कर्ज फेडलं नाही ना, तुमची मुदत पण संपली आहे. त्यावर आता ईश्वरी म्हणते की काही काय म्हणताय तुम्ही, आम्ही दर महिन्याला मुदत ही देतच होतो, आम्ही हप्ते भरलेले असताना तुम्ही लगेच 1,60,000साठी आमचं घरच लगेच आता घरावरच लगेच कायदा करायला आलात का, आमच्या घरावर जप्ती करायला आलात का, असं ती आता ईश्वरी म्हणू लागते. खूप चिडलेली असते. ती म्हणते की थांबा, तुम्हाला निर्णय देण्या अगोदर आम्हाला आमच्या पावत्या शोधू देत. ते आता पावती घेऊन येते आणि एक एक पावती आता त्या पतपेढीमधल्या लोकांना दाखवू लागते. आता ते एकमेकांकडेच पाहू लागतात, कारण त्यांचा एवढाच प्लॅन असतो की ईश्वरी सकट तिच्या घरच्यांना घरातून हाकलून द्यायचं. पण तसं होत नाही, कारण ईश्वरी त्या माणसांना भारी पडते. मग आता मुदत ही संपलेलीच नसताना तुम्ही कोणत्या बेसवरती इथे आला आहात असं ती ईश्वरी म्हणू लागते. मग आता जयश्री आत्या पण म्हणतात की हे बघा, सगळ्या पावत्या आहेत, सगळे हप्ते भरलेले आहेत, आता पुढचे हप्ते पण आम्ही भरणार आहोत, पण एका महिना लेट न झाल्या तरीसुद्धा तुम्ही का आमच्या मागे लागलेला आहात, नक्की तुम्ही पतपेढीमधूनच आलायत ना, असं आता ईश्वरी त्या गुंडांना म्हणत असते. मग आता ते गुंड त्या पावत्या वगैरे बघून त्यांना बोलायला काही ठेवलेलंच नसते ईश्वरीने, म्हणूनच ते ठीक आहे असं म्हणून निघून जातात. मग आता ईश्वरी, सुप्रिया आणि जयआत्या ईश्वरीचं खूप कौतुक करत असतात. तेव्हा जयआत्या म्हणतात की ईश्वरी, मला ना तुझा फारच अभिमान वाटतो की एवढ्या कमी वयामध्ये तू माझं कर्ज फेडलेलं आहेस. कारण अचानक ईश्वरीने येऊन त्यांना 1,60,000 रुपये दिलेले असतात पतपेढीवाल्यांना आणि मग त्याच्यामुळे ते निघून गेलेले असतात. तेव्हा आता ते स्वतःच तोंडावर पडलेले असतात. मग आता जेव्हा आता म्हणतात की अगं पण एवढे पैसे तुझ्याकडे आले कुठून? मग आता ईश्वरी म्हणते की कालपासून मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करते, पण नेमकं काय होतं की कोणीतरी असतं किंवा मग तुम्ही तुमच्याच वेगळ्याच कामात असतात. कारण मला हे सांगायचं होतं की अर्णव सरांनी ज्यावेळेस मला ट्रॉफी दिली ना, त्याच्यानंतर स्टेजवरून खाली उतरल्यावर त्यांनी मला ही अमाऊंट दिली. कारण आपण 700 बॉक्सची मिठाई जी बनवली होती ना, त्याचं बिल म्हणून त्यांनी मला 1,60,000 रुपये दिले आणि आज तीच मी मुदत म्हणून त्यांना दिली. तर आता सुप्रिया आणि जयू आत्या, नम्रता खूपच खुश झालेल्या असतात. त्या आता सगळेजण ईश्वरीचं खूपच कौतुक करू लागतात. तर प्रेक्षकांनो, आता अचानकपणे अर्णव हा ईश्वरीच्या घरी आलेला असतो आणि ईश्वरी नेमकं कणिक भिजवत असते. तर सुप्रिया आता घाईघाई उठून अर्णवला पाणी आणायला आतमध्ये जातात. तर इकडे ईश्वरी आता अर्णवला विचारत असते की आज अचानक तुम्ही इकडे कसं काय आलात? कारण अर्णवच्याच विचारांमध्ये ईश्वरी अडकलेली असते आणि त्याच वेळेला दरवाजा वाजलेला असतो. आता ईश्वरीचे हात भरलेले असतात आणि चुकूनच आता बोलता बोलता अर्णवच्या ब्लेझरलाच तिचा तो पिठाचा हात लागतो आणि आता अर्णव लगेच हात साईडला करतो. ईश्वरीला खूपच वाईट वाटतं. ती म्हणते की हे माझे बॉस आहेत आणि यांना असं आवडत नसेल घाण, हे काय झालं, म्हणून ती सॉरी सॉरी म्हणायला लागते. त्यावर अर्णव म्हणते it's okay, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यावर आता ईश्वरी म्हणते की सर तुमचं हे ब्लेझर काढून द्या ना, मी जरा हे पिठाचं साफ करते, असं म्हणून ती ब्लेझर काढून देते आणि अर्णव तिथेच बसतो. मग आता ईश्वरी आणि अर्णव दोघंच हॉलमध्ये असतात. ईश्वरी आता अर्णव सरांना म्हणते की सर, मला हे समजलंच नाही, तुम्ही अचानक इकडे का आलात, काही काम घेऊन आलात का, सांगा ना, काही काम होतं का तुमचं? त्यावर आता ईश्वरीचं उत्तर द्यायला आता अर्णवकडे काही उरलेलंच नाही. तो मनातच म्हणतो की मला ईश्वरी खूपच आवडते, पण तिला कसं सांगू मी की मला तू आवडते असं. आता मी फक्त तिला पाहू शकतो पण बोलू काहीच शकत नाही. अर्णव असा गप्प असल्यामुळे ईश्वरी पुन्हा म्हणते की सर सांगा ना, इकडे तुम्ही काही कामासाठी आला होतात? त्यावर आता तिला आठवतं की नम्रता कशा प्रकारे बोलली होती की अर्णव सरांचं मला वागणं वेगळं वाटतंय, त्यांच्या मनात तू आहेस ईश्वरी, कारण आता त्यांना कुठेतरी तू आवडायला लागली आहेस म्हणूनच त्यांनी तुला अवॉर्ड दिला. आणि मग तीच गोष्ट आता इथे ईश्वरीला पण आठवत असते, पण ती परत आता भानावर येत म्हणते की असं कसं शक्य आहे, अर्णव सर कुठे आणि मी कुठे, माझं स्टेटस, माझं लाईफस्टाईल सगळं वेगळं असताना अर्णव सर माझ्याकडे कसे काही इन्व्हॉल्व होणार आहे, त्याच्यामुळेच हे खोटं आहे, हे काही असं सत्य नाही आहे, असं ती म्हणत असते. तर प्रेक्षकांनो, खरोखर आता अर्णव ईश्वरीच्या प्रेमात पडलं आहे, पण त्याला सांगायचं नाही आहे. तर आता अर्णवने तिथूनच तिकडे फोन केलेला असतो आणि ऑफिसला आणि म्हणत असतो की आता आम्हाला सगळे CCTV footage हवे आहेत, कारण जी गोष्ट तिथे घडली ना त्याचं मला CCTV footage आणि एरियातलं पण CCTV footage हवं आहे. ईश्वरीच्या घराच्या आजूबाजूचं सगळं डिटेल्स मला पाठवा. नक्की तो मास्टर माइंड कोण आहे हे मला शोधून काढायचं आहे. तेव्हा आता ते CCTV फुटेजमध्ये पुढे काय होणार हे आपल्याला पाहायचंच आहे. प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका. तू ही रे माझा मितवा. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे डेलीचे जे पण काही रिव्ह्यू आहेत, लेटेस्ट व्हिडिओज आहेत, ते तुम्हाला ह्या चॅनलवर पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.